राम राम, नमस्कार. शोभा काळे यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगल्या आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे. चला, आज आपली काहीतरी नवीन रेसिपी आहे. नवीन रेसिपी ती काय आहे तर चवळी आणि हरभऱ्याची आमटी बनवायची आपल्याला. तर आपल्याला रोज प्रश्न पडतो की आज काय बनवायचं, आज आपल्याकडे भाजीला काहीच नाही, तेच तेच खाऊन खाऊन कंटाळा आला. तर मग आता आज असून आपण बनवायची चवळी आणि हरभरे याची रेसिपी बनवायची आपल्याला, खूप छान लागते. आता मी इथं टाकले थोडीशी चवळी आणि हरभरे. आता त्याच्यात मी टमाटर टाकते, मी टाकते, तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, नसेल टाकायचे तर काही असं नाही, टमाटर टाकलंच पाहिजे. आता हे आपल्याला शिजवायला टाकायचे कुकरमध्ये. आता हे आपण कुकरवर ठेव, मग गॅसवर ठेवलं, कुकर झालं आपलं शिजून. असं छान शिजू द्यायचं मस्त. बघा आता हे ना, हां टमाटर पण शिजलं त्याच्यामधलं छान मस्त. अख्खं टमाटर टाकायचं आणि तुम्हाला जर आवडत नसेल तर नाही टाकलं तरी चालतं, तशी भाजी केली तरी चालते. आता शिजलं का बघते मी, हां छान शिजलं बघा. असं शिजू द्यायचं. हरभरे हरभरे थोडेसे हे राहतात कारण चवळी लवकर शिजते, हरभरे शिजत नाही, पण काही हरकत नाही. आता इथं याला लागणारा मसाला आपला जे मी काळा मसाला घेते तेच राहतं माझा नेहमी मसाला, त्याच्यात मी दुसरं काही नवीन ॲड करत नाही, काही नाही. इथं धने वगैरे, कांदा, खोबरं, कोथिंबीर, या लाल मिरच्या घेतलेल्या आहे मी. आता याची भाजी करून बघते मी अशी कशी लागते ते. प्रत्येक टायमाला मी मिरची पावडर टाकत होते, पण आज अख्ख्या मिरच्या टाकते. आता इथं झालं आपलं सगळं रेडी. आता हे आपल्याला भाजा भाजून घ्यायचं आहे तव्यावर आणि तव्यावरच भाजून घ्यायचं, गव्हाळ गव्हाळ भाजून घ्यायचं. खोबरं जास्त भाजायचं नाही, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत राहते. खोबरं थोडंसं किंचित गव्हाळ गव्हाळ भाजायचं, जास्त भाजलं का ते जळतं खोबरं आणि जळून त्याचं तेल निघून जातं, भाजीला चव राहत नाही आणि भाजीवर तेल पण येत नाही. त्याच्यामुळं आपल्याला खोबरं थोडंसं भाजायचं, जास्त भाजायचं नाही. मग आधी कांदा टाकला, आधी कांदा भाजून घ्यायचा आणि नंतर मग बाकीचं ते टाकते मी, धने वगैरे ते सगळं. असं मसाला तुम्ही भाजून घेत जा. आता इथे मिरच्या टाकले, लाल मिरच्या वगैरे ते सगळं झालेले टाकून आपलं आता धने वगैरे. आता नंतर मी थोडंसं ना तेल टाकते अजून थोडंसं. अशी हरभरे चवळीची आमटी करून बघा. तर आपल्याला प्रश्न पडतोच ना रोज काय करायचं, काय भाजी करायची, खाऊन खाऊन तेच कंटाळा आला. आता इथं झालं आपलं, वाटते मी छान मस्त पाट्यावर वाट्यावर पाटावर वाटा. मैत्रिणींनो, तुमच्याकडं नसेल तर आणा, कारण खूप छान भाज्या लागतात पाट्यावर वाट्यावरच्या. आता इथं झालं आपलं टाकून, तेल गडे कढईमध्ये टाकलेलंच होतं मी, गरम झालेलं होतं. आणि हां, लोखंडाच्या कढईत करत जा, सवय लावा लोखंडाच्या कढईमध्ये. आता तुम्हाला काय सांगू, जेव्हा तुम्ही करता ना तेव्हा तुम्हाला कळन. आता इथे मीठ टाकलं मी. लोखंडाच्या कढईमध्ये ना इतकं तेल सुटतं भाज्यांना, इतकी चव लागते भाज्यांना. कशाही भाज्या करा पण खूप छान. आणि आता इथं मी थोडंसं पाणी टाकते.
आता इथं पाणी टाकून आपल्याला काय करायचं आहे, चांगले त्याचं ना असं घट्ट बनवून घ्यायचं छान मस्त. बारीक गॅस करायचा आणि बारीक गॅसवरनं थोडंसं पाच एक मिनटं असं शिजू द्यायचं आपल्याला. त्याची ना चांगली अशी ग्रेव्ही बनते आणि तेल पण वरी ऑटोमॅटिक सुटतं तेल. बघा इथं तेल किती सुटलेलं आहे. आणि मी भाज्यांना तेल कमी टाकत राहते. मी प्रत्येक वेळेस सांगते तुम्हाला, तेल जास्त वापरायचं नाही. फक्त भाज्या करायची एवढी आपल्याला हे पाहिजे की म्हणजे आपण वेळ दिला पाहिजे भाज्यांना. भाज्यांना वेळ दिला का चालू चालू केल्या का त्याचं नाही, थोडंसं भाज्यांना गरम पाणी करून टाकायचं, थोडंसं वेळ द्यायचा भाज्यांना, तर ऑटोमॅटिक भाज्या खूप छान बनतात. हे बघा आता इथं आपलं झालं आहे रेडी चवळी आणि हरभऱ्याची आमटी. पा किती मस्त किती छान झाली बघा बरं. हा आपला आहे, कधी कधी आपल्याला प्रश्न पडतो त्याचा हा प्रश्न उत्तर, त्याचं उत्तर हे आहे बघा. खूप छान झाली. आता याच्याबरोबर आपण भाकरी करू शकतो. इथं माझं ताट रेडी आहे. इथं घेतलेली मी आमटी, इथं ताक पण घेतलेलं आहे. आता हे जेवण आहे, गावठी जेवण, एकदम साधं सोपं. आम्हाला खूप तिखट चमचमीत भाज्या लागतात, तर अशा भाज्या करायच्या. लिंबू पण आहे इथं, लिंबू पण घेतलेलं आहे मी मस्त. मैत्रिणींनो, ही रेसिपी जर आवडली तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मैत्रिणींनो.